चंद्रपुरात जिल्हा परिषद शाळेला शिक्षक देण्यासाठी विद्यार्थ्यांचं आंदोलन. जिल्हा परिषद शाळेचे नवीन शैक्षणिक सत्र सुरू झाले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात काही ठिकाणी 1 ते 4 तर काही ठिकाणी 5 ते 10 पर्यंत वर्ग असलेल्या जिल्हा परिषद शाळा आहेत. परंतु या शाळांमध्ये शिक्षकांची कमतरता असल्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असून त्यांच्या बौद्धिक क्षमतेवर परिणाम होत आहे. शाळेमध्ये शिकवायला शिक्षक नसल्याने विद्यार्थ्यांनी थेट चंद्रपूर जिल्हा परिषदेला धडक दिली. मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयापुढे विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. शाळा सुरू होऊन 8 दिवसही झालेले नसताना शिक्षणाचे हे भयान वास्तव विद्यार्थ्यांनी चव्हाट्यावर आणले. जिल्हा परिषदेवर मोर्चे आंदोलन ही सामान्य बाब आहे. मात्र आज विद्यार्थ्यांसह पालकांनी धडक देत मुख्य प्रवेशद्वारावर ठिय्या देत तसेच शाळा भरविली. चंद्रपूर जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या अनेक शाळा शिक्षकांची वणवा आहे. अशा शाळांतील विद्यार्थी आज एकत्रितपणे पालकांसह इथे आंदोलन करीत आहेत. नवेगाव मोरे, चक, निंबाळा, विसापूर आदी गावातून हे विद्यार्थी आले असून शिक्षकांची पूर्तता करा अशी त्यांची मागणी आहे. विद्यार्थ्यांच्या या आक्रमक आणि अचानक झालेल्या आंदोलनामुळे जिल्हा परिषदेत एकच खळबळ उडाली असून या विद्यार्थ्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न केले. मात्र मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा शिक्षणाधिकारी या मुलांना आश्वस्त करण्यास अपयशी ठरले. उत्तर नसल्यामुळे अधिकारी पळून गेल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी विसापूरच्या जिल्हा परिषद शाळेचे शेकडो विद्यार्थी देखील आपल्या पालकांसोबत आणि नागरिकांसोबत जिल्हा परिषदेत हजर होते. विसापूरमधील प्रदीप गेडाम, मनस्वी गिरे, वर्षाताई कुडमेथे, सरपंच संकेश्वर मेश्राम, उपसरपंच आणि इतर ग्रामपंचायत पदाधिकारी उपस्थित होते.
आज विसापूर जिल्हा परिषद हायस्कूलचा विषय असो की नवेगाव मोरे हायस्कूलचा विषय असो, आज जिल्हा परिषद हायस्कूलचे सगळे मुलं दोन ठिकाणावरनं जिल्हा परिषद चंद्रपूरला व्हिजिट दिली. CO साहेब विवेक जॉन्सन यांना अक्षरशः विद्यार्थी येऊन आमची समस्या सोडवा असं बोलत आहेत, परंतु विवेक जॉन्सन साहेबांना ते वेळ नाही आहे आणि जे शिक्षण अधिकारी मॅडम आहेत त्यासुद्धा यांची समस्या ऐकून घ्यायला तयार नाही आहे. 2020मध्ये विसापूर येथली जिल्हा परिषद हायस्कूल बंद होणार होती, परंतु तिथल्या गावातल्या लोकांनी काही मदत करून त्या शाळेमध्ये 20 ॲडमिशनचे 200 ॲडमिशन केले. सुरुवातीला 20 ॲडमिशनला फक्त 2 टीचर होते आणि आज 200 ॲडमिशनला सुद्धा ॲडमिशन झाल्यानंतर सुद्धा फक्त 2च टीचर आहे. सरसकट हे प्रायव्हेट स्कूलला मदत करणारे अधिकारी आहे मला असं वाटते आणि त्यांच्या माध्यमातून प्रायव्हेट स्कूलला मदतच होत आहे. कारण यांचा सर्वप्रथम हे काम आहे की होणाऱ्या ज्या शाळेमध्ये टीचर नाही हे प्रोव्हाइड करण्याचं इथल्या जे CO असो की शिक्षण अधिकारी मॅडम असो यांचं काम आहे, परंतु हे प्रोव्हाइड करू शकत नाही. हे कोणाच्या तरी दावणीला बांधलेले अधिकारी आहेत. हे विद्यार्थ्यांचं ऐकून घेत नाही, पाल्यांचं ऐकून घेत नाही, पालकांचं ऐकून घेत नाही आणि आपली अरेरावी करतात. आज विद्यार्थी इथं शाळेतनं आले, आपल्या समस्या त्यांना सांगितल्या तर हे त्यांना असे म्हणतात की आम्ही तुमच्यावर केस करू. आम्ही त्यांचे पालक म्हणून इथं आलो, त्यांनी आम्हाला म्हणतात आम्ही तुमच्यावर केस करू. तुम्हाला जेवढ्या केस करायच्या करा, पहिलं आमच्या विद्यार्थ्यांना तुम्ही शिक्षक द्या.
वर्गखोल्या द्या, टेबल द्या, चेअर द्या, काय म्हणतात त्यांना जे लागणारे सगळे साहित्य आहे ते द्या. आज जिल्हा परिषद हायस्कूलची अशी दशा करून ठेवली की तिथे मुला मुलींना टॉयलेट बाथरूमला जायसाठी टॉयलेट बाथरूमची सुद्धा व्यवस्था नाही, एक पाण्यासाठी बोर सुद्धा नाही. ते आम्ही लोकांच्या कलेक्शनमधून करतोय. जय महाराष्ट्र.